करा. आलाय असेल तो बिक्कड कोण असेल राजकारणामध्ये, तुम्ही आता म्हणले ज्यांचं नाव घेतलं ते बी आला असेल, फोटो काढून गेला असेल, हा बिक्कड येऊन गेला असेल. परंतु याचा अर्थ आम्ही तेवढ्या गहऱ्या नाही जात जेवढ्या जवळ हे वाल्मिक अण्णा कराड यांच्या गेलेले आहेत, जेवढ्या जवळ ते धनंजय मुंडे यांच्या बरोबर गेलेले तेवढ्या जवळ बिवळ काय माझं नाही.
त्याचं असं म्हणणं आहे की मी शरद पवार गटाचं काम करतो, हे माझे परस्पर विरोधी गट आहे.
ते कोणत्या पक्षाचं काम करतात, काय करतात हे मला काय माहिती नाही. याच्यात पक्ष बिक्ष काही नाही आहे. आता निवेदन देताना पक्ष राहिलाय का? सर्व पक्षीय लोक होते, तसं पक्षाचं वगैरे नाही. रेकॉर्ड चेक करावं ना. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जी SIT नेमलेली आहे त्याला रेकॉर्ड चेक करायला लावावं. हे मी ज्या तारखा सांगितलेल्या आहेत त्या तारखाला हे लोक बरोबर तिथं सापडणार आहेत. मला जस्टिफिकेशन देण्याची गरज नाही. मी तारखा सांगितल्या 14 जून, 19 जून 2024च्या या तारखाला सातपुडावरती बैठक झाली का नाही, हे तारीख एखाद दुसरी इकडे तिकडे होईल, परंतु सातपुडावरतीच बैठक त्या ठिकाणी झालेली. आणि त्या बैठकीला हे सुनील कोण आहे, हा पोरगा पाय नाही नाही बिक्कड, नितीन बिक्कड हाच आहे. आणि आता सध्या सुद्धा ओम साई राम नावाने तुम्ही आवाजाच्या कंपनीला विचारा, तुमची सिक्युरिटी अजून कुणाकडे, अजूनही सिक्युरिटी याच पर्सनकडे आहे.
आणि दुसरीकडे ती जी SIT नेमली होती.
हे असलं काही होणार नाही. तुम्हाला मी हात जोडून पाया पडून विनंती करतो, कसला जातीवाद आणि कसलं काय हो. हे बघा, शांतिवन चालवणारे काका नागरगोजे म्हणतात त्यांना, ते स्वतः गेले. दीपकराव नागरगोजे खूप चांगलं काम करतात, ते स्वतः संतोष देशमुखच्या घरी भेटायला गेले. एवढं हातभर पोस्ट लिहिली, ढासा ढासा रडले. इनफ्रंटचे शिरसाट नाही बारगजे, अहो काय काम आहे त्या माणसाचं, जाऊन बघा. इनफ्रंटचे फक्त ज्यांचे जे मुलं एड्सग्रस्त आहेत त्यांचा सांभाळ करतात. आणि हे काका जे आहेत नागरगोजे, हे गोरगरीब अनाथ मुलांचा सांभाळ करतात. हे दोन्हीही माणसं वंजारी समाजाचे आहेत, यात कुठले जात पात. आणि तिथं जाऊन हातातभर पोस्ट लिहिल्यात. जीवाची वाडी सारख्या गावाचे लोक संतोषला भेटायला गेले. आणि नांदूर घाट जे गाव आहे त्याच्या अवतीभोवती जेवढ्या वंजारी समाजाच्या वाड्या आहेत त्या वाड्या तोड्याचे लोक सुद्धा संतोष देशमुखला भेटायला गेलेत. हे जात पात हे असला उद्योग करायचा कशासाठी? आता ज्यावेळेस तुमच्या इथं आलेले त्यावेळेस जात सुटते. आणि ओबीसी तर ह्यांचे नावच घेऊ नये, फक्त निवडणुकीपुरतं हे ओबीसी शब्द वापरतात, नंतर ओबीसीची यांची गाठ सुद्धा पडत नाही 5 वर्ष, हे मला माहिती.
अण्णा, हे पंकजा मुंडे दिल्लीला जात आहेत.
का बोलत नाही ते तुम्ही त्यांनाच विचारा. 12 डिसेंबरला त्या तालुक्यात होत्या मुंडे साहेबांच्या पुण्य म्हणजे जयंतीचा कार्यक्रम होता आणि जयंतीच्या कार्यक्रमाच्या दिवशी ते संपल्याच्या नंतर त्यांना संतोषच्या घरी जायला काय हरकत होत? हा संतोष बूथ प्रमुख होता त्यांचा आणि आम्ही भाजपचा बूथ प्रमुख हरवलाय म्हणून आम्ही भांडतोय. याच्यामध्ये नो राजकारण, नो जात, नो पात, बाकी सगळं सोडून द्या. ज्या निष्ठुरतेने मारलंय हेच फक्त सगळ्यात मोठं रागाची गोष्ट आहे.
त्या SIT मधले 3 जणांना आहे ते बाहेर काढण्यात आलेलं आहे, कसं बघता? कारण की तुम्ही ज्या दिवशी पहिली SIT नेमली त्या नंतरच तुम्ही आरोप.
ठीक आहे, अजून बदल होईल, काढले जातील. काही माहिती आयजींनी घेतल्या असतील. इथे जे मुख्यमंत्री, मी आता चहल साहेबांना सुद्धा भेटून आलो, चहल साहेबांकडे गेलतो, त्यांनी सांगितलं सुरेश धस CM साहेबांकडे फक्त SITचा प्रमुख कोण नेमायचं, तर तेली साहेबांचं नाव आलं, साहेबांनी सही पण करून टाकलं. खालचे जे अधिकारी दिलेले आहेत ते बीड सुद्धा नाही, बीड SP सुद्धा नाही, केज पोलीस स्टेशन आणि त्यांनी जे आहे ते नावं दिले, त्यात काही ऑब्जेक्शनेबल नावं आहेत, ती नावं वगळली जातील आणि चांगले अधिकारी त्याच्यामध्ये.
महाजन यांच्या नावाला तुमचा विरोध आहे का? कारण आता थोड्या वेळापूर्वी जितेंद्र आव्हाड यांनी त्यांच्या नावाला आक्षेप घेतलेला आहे.
नाही, महाजन नाही चालणार, महाजन नाही चालणार. महाजनांच्याच कालावधीमध्ये हे जे गँग्स ऑफ वासेपूर वाढलेलं आहे ना, परंतु त्या दिवशी मात्र त्या दिवशी त्यांची चूक झालेली नाही म्हणून त्यांना सस्पेन्शन मध्ये घेऊ नका असं मी पण CM साहेबांना म्हणलो.
धन्यवाद, धन्यवाद,
धन्यवाद.
झालं ना राज्यपाल, आता काय?
धन्यवाद, धन्यवाद.
ओके.
निकाल लागावे, गेली कारवाई झाली पाहिजे.
हो, मला नाव माहिती आहे त्याचं, तो पोलीस मध्ये आहे, आता LCB मध्ये आहे. पूर्वी तो परळीला होता, आता LCB ला आलेला आहे. त्या ह्याचं नाव बिव सगळं देतो तुम्हाला. साडी नेसलेला पोलीस आहे, हे दुर्दैव आहे बीड जिल्ह्यात. म्हणून तर आम्ही मागणी करतोय की बीड जिल्ह्यामध्ये जे आहे एकाच म्हणजे कॅटेगरीचे लोक जास्त झालेले आहेत, त्याच्यासाठी बिंदू नामावली, बिंदू नामावली, बिंदू नामावली मी वारंवार बोलतोय.